छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिवभक्तांचं, ग्रामस्थांचं, माता भगिनींचं शिवजन्मोत्सव सोहळा समितीतर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये छत्रपती शिवरायांची मिरवणूक या ठिकाणी निघत आहे. या मिरवणुकीमध्ये सर्व ग्रामस्थांनी, शिवभक्तांनी या ठिकाणी सहभागी होण्यासाठी शिवतीर्थावरती उपस्थित व्हायचं आहे. या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचं पूजन करण्यासाठी आमचे मित्र, म्हासुर्णे गावचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय सचिनजी माने पाटील यांना मी विनंती करतो, या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहायचं आहे. सन्माननीय आमचे मार्गदर्शक ज्ञानेश्वर माने सर यांनी कृपया या ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती आहे, सर्वांनी शिवतीर्थावरती उपस्थित व्हायचं आहे. या ठिकाणी शिवतीर्थावरती सर्व ग्रामस्थांनी, शिवभक्तांनी. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. सन्माननीय MP अण्णा माने साहेब आणि म्हासुर्णे गावचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय सचिनजी माने पाटील यांच्या शुभ हस्ते, सन्माननीय सुनीलजी शहा या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. सन्माननीय तुषारजी माने पैलवान यांना मी विनंती करतो. ज्ञानेश्वर माने सर, सन्माननीय हरिभक्तीपरायण तानाजी बुवा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर. छत्रपती शिवाजी महाराज की. सन्माननीय आमचे मार्गदर्शक ज्ञानेश्वर माने सर, कृपया यांनी स्टेजवर यायचं आहे.
जय हिंदू धर्म की शिवरायांचे आठवावे रूप.
जय. शिवरायांचे आठवावे रूप.
शिवरायांचा अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्त रक्त भिडलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे रक्त रक्त भिडलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
राज श्रीमंत श्री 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 ज्ञानेश्वर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
समस्त म्हासुर्णेकर बंधू भगिनी आणि परिसरातील अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून अन्नदानापासून संस्कृत.